लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पाथर्डी शहरामध्ये नामदार पंकजाताई मुंडे यांचे आगमन होताच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमोल भैया गर्जे यांच्या वतीनं पाथर्डी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये त्यांचा जम्बो हार घालून भव्य स्वागत करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पाथर्डी शहरामध्ये नामदार पंकजाताई मुंडे यांचे आगमन होताच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमोल भैया गर्जे यांच्या वतीनं पाथर्डी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये त्यांचा जम्बो हार घालून भव्य स्वागत करण्यात आलंय. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक भाऊ गर्जे यांचे सुमारे चाळीस वर्षांपासून कुटुंब संबंध आहेत आणि तोच वारसा नामदार पंकजा मुंडे आणि भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमोल भैया गर्जे यांनी पुढील पिढीने कायम ठेवलाय. पाथर्डी तालुका आणि परिसरामध्ये नामदार पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतम मुंडे आणि मुंडे कुटुंबातील सदस्यांच्या आगमनावेळी अमोल भैया गर्जे मित्र मंडळाच्या वतीनं वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने स्वागत केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून नगर दक्षिणचे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ नामदार पंकजाताई मुंडे यांचे आगमन होताच अमोल भैया गर्जे यांचे सुमारे शंभर फुटी भव्य दिव्य हार घालून स्वागत करण्यात आलंय. यामुळे अशा प्रकारच्या आगळ्या वेगळ्या स्वागताची चर्चा जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या भाजपच्या गोतामध्ये होत आहे. युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अमोल भैया गर्जे यांच्या पुढाकारातून हा भव्य दिव्य स्वागत सोहळा संपन्न झालाय. या स्वागत सोहळ्यासाठी सुमारे दीड ते दोन हजार युवक यावेळी हजर होते. सी चोवीस ताससाठी सचिन दिनकर, पाथर्डी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.